राज्यामध्ये पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती करण्याचा निर्णय अखेर मागे घेण्यात आलाय. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse यांनी मंगळवार दिनांक 22 एप्रिल रोजी याविषयी माहिती देत तिसरी भाषा म्हणून हिंदीसह अन्य भाषा शिकण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्याची घोषणा केली. 16 एप्रिल रोजी राज्य सरकारने जाहीर केलेल्या या निर्णयावर चौफेर टीका झाली. लहान मुलांवर भाषा शिकण्याची सक्ती करणं चुकीचं आहे असा सूर समाजमनातून उमटला. मराठी आणि हिंदी भाषेतील मूलभूत वेगळेपणाचा सुद्धा विचार न करता सरकार आणि सरकारच्या समितीने हा निर्णय घेतला आहे का असा सवाल सुद्धा उपस्थित करण्यात आला. या सगळ्या पार्श्वभूमीवर केंद्राच्या राष्ट्रीय शिक्षण धोरणावर सुद्धा प्रकाश टाकण्यात आला. यामध्ये भाषेच्या तरतुदींवर सुद्धा काही जणांनी भाष्य केलं. राष्ट्रीय शिक्षण धोरण हे 21व्या शतकातील पहिलं शैक्षणिक धोरण आहे, म्हणूनच याला एक वेगळं महत्त्व प्राप्त होतं. या धोरणामध्ये भाषेविषयक नेमक्या तरतुदी काय आहेत याचाच मागोवा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत राहुल धुलप. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम मराठी आणि हिंदी भाषेतील मूलभूत फरकांचा मुद्दा आपण लक्षात घेऊया. मराठीमध्ये आपण चहा म्हणतो, तसंच हिंदीमध्ये चाय म्हणतो. मराठीमध्ये असलेला ज्ञचा उच्चार आणि हिंदीमध्ये असलेला ज्ञचा उच्चार वेगळा आहे. हा वेगळेपणा लहान मुलं आत्मसात करू शकतील का हा मुद्दा इथे उपस्थित होतो. आज मितीला 5वी किंवा त्यानंतर हिंदी भाषा शिकवण्याची व्यवस्था आपल्याकडे केलेली आहे, परंतु कमी वयात मुलांना जर भाषा सक्ती केली गेली तर एकूणच शिक्षण व्यवस्था म्हणून भाषेसंदर्भात गोंधळ उडू शकतो. आता आपण वळूयात राष्ट्रीय शिक्षण धोरणाकडे. भारताच्या प्राचीन आणि Sanatan ज्ञानविश्वाची समृद्ध परंपरा लक्षात घेऊन राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 ची निर्मिती करण्यात आली आहे. शालेय अभ्यासक्रम आणि अध्यापनाची पुनर्मांडणी आपल्याला या धोरणान्वये बघायला मिळाली. विद्यार्थ्यांच्या शिक्षणामुळे त्यांचा सर्वांगीण विकास व्हायला हवा हेच यामागचं उद्दिष्ट आहे. आता आपण यातील भाषेविषयक तरतुदींकडे वळूया. राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या शालेय शिक्षण या भागातील चौथ्या प्रकरणात बहुभाषावाद आणि भाषेची शक्ती या परिच्छेदात आपल्याला भाषेविषयक तरतुदी वाचायला मिळतात. गणित, विज्ञान, समाजशास्त्र आदी विद्याशाखांमधल्या अवघड संकल्पना आपल्याला आपल्या मातृभाषेत अधिक लवकर समजतात. हीच बाब लक्षात घेऊन किमान 5वी पर्यंत किंवा 8वीच्या इयत्तेपर्यंत मातृभाषेतच शिक्षण असायला पाहिजे असं या धोरणामध्ये नमूद करण्यात आलंय. विज्ञानासहित सर्व विषयांची पाठ्यपुस्तकं विद्यार्थ्यांच्या मातृभाषेत उपलब्ध करून दिली जातील असं सुद्धा यामध्ये नमूद करण्यात आलंय. यामध्ये लक्षात घेण्यासारखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेला प्रोत्साहन देण्याची गरज लक्षात घेता त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी सुरूच राहणार आहे. परंतु या त्रिभाषा सूत्रात सुद्धा लवचिकता असेल आणि कोणत्याही राज्यावर कोणतीही भाषा लादली जाणार नाही. विद्यार्थ्यांना भाषा निवडीचं पूर्ण स्वातंत्र्य दिलं गेलंय. शिकत असलेल्या 3 भाषांपैकी एक किंवा अधिक भाषा बदलायची मुभा इयत्ता 6वी किंवा 7वी मध्ये विद्यार्थ्यांना दिली जाणार आहे.
जगभरातील अनेक देशांनी दाखवून दिल्याप्रमाणे आपली भाषा, संस्कृती आणि परंपरा यांच्याबद्दल शिक्षित असणं हा अडथळा नसून शैक्षणिक, सामाजिक आणि तांत्रिक प्रगतीसाठी फायद्याचंच आहे. एक भारत श्रेष्ठ भारत या प्रकल्पाअंतर्गत सर्व भाषांमध्ये असलेल्या एकतेबद्दल विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं जाणार आहे. भाषिक विविधता ही अडचण नसून आपल्या देशाचं आभूषण आहे. कोणत्या भौगोलिक क्षेत्रांमध्ये कोणती भाषा बोलली जाते इथपासून ते आदिवासींच्या भाषेचं स्वरूप आणि रचना याबद्दल शिक्षण विद्यार्थ्यांना दिलं जाणार आहे. मागच्याच वर्षी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मराठी साहित्य विश्वातील विविधता इथपासून ते तिच्या प्राचीन कालातील अस्तित्वाच्या पाऊलखुणा इथपर्यंत आपल्याला अनेक समृद्ध गोष्टी अनुभवायला मिळतात. मराठीसोबतच तमिळ, तेलुगू, कन्नड आदी भाषांमध्ये श्रेष्ठ साहित्य निर्मिती झाली आहे. अभिजात भाषेच्या या समृद्ध वारशाची देवाणघेवाण व्हावी यासाठी सुद्धा शिक्षण धोरणामध्ये तरतूद करण्यात आली आहे. ऑनलाईन मॉड्यूल्सच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमांतर्गत हे धोरण राबवलं जाणार आहे. मंडळी, भाषा हे मानवाच्या संवादाचं माध्यम आहे. मात्र दुर्दैवाने भाषेवरून विसंवाद आणि वादविवाद वेळोवेळी घडत असतात. भारतीय संस्कृतीचा विचार करायचा झाल्यास ऋग्वेदाच्या एका श्लोकाचा इथे दाखला द्यावासा वाटतो. तो श्लोक म्हणजे एकम सत विप्रा बहुधा वदंती, अर्थात सत्य हे एक आहे परंतु त्याला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. भारतामध्ये संस्कृती, भाषा, समाजातील चालीरीती यातलं वेगळेपण आपल्याला प्रत्येक ठिकाणी दिसून येतं. हा वेगळेपणा जपतच आपल्या देशाने आजपर्यंत प्रगतीची नवनवीन शिखरं गाठली आहेत. आपल्या संस्कृतीचा समृद्ध आणि संपन्न वारसा याच वेगवेगळ्या भाषांमधून प्रकट होतो असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आज या व्हिडिओच्या माध्यमातून भाषेविषयक धोरणाची एक व्यापक भूमी आपल्याला लक्षात आली असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कला, साहित्य, संस्कृतीच्या ताज्या अपडेटसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.